आता महापालिका, मी स्वतः नालेसफाई पण बघायला आलो, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामही त्यालाही पाहणी केली, व्हिजिट केलं. तर खऱ्या खरं म्हणजे आता तिकडून केरळवरून पाऊस इकडे येतो. आता काय झालंय, अगोदरच पंधरा दिवस पाऊस आला आणि तरी सुद्धा बघा आता मी सगळे आम्ही तिथलं कंट्रोल रूम मधून सगळे स्पॉट बघितले, म्हणजे जिथं पाणी तुंबलं होतं, हिंदमाता असेल, मिलन सबवे असेल, अंधेरी आहे, घाटकोपर आहे, सायन आहे. आता तिथं बघा, तिथं आता पाणी बिलकुल नाही आहे, ड्रेन आउट झालेलं आहे. कारण ते पंप सगळीकडे पंपाची व्यवस्था केलेली आहे. आणि थोडं नाही म्हटलं तरी पाऊस आपल्याला समजा आपण अपेक्षित धरतो सहा तारखेच्या, जूनच्या दहा तारखेपर्यंत, पंधरा तारखेपर्यंत आपण अंदाज म्हणजे दहा तारखेनंतर पण त्याची सगळी आपण तेवढी तयारी करतो. पण आता पावसाच अगोदर आला आणि पावसाचं बघा, मला इथं आकडेवारी पण दिली की इथं न-, नरिमन पॉइंटला दोनशे बावन्न मिलीमीटर पाऊस पडला बारा तासामध्ये. महा-, महापालिका मुख्यालय इकडे दोनशे सोळा मिलीमीटर पाऊस पडला, हे विभाग दोनशे चौदा मिलीमीटर पाऊस पडला, अं, कुलाबा पंपिंग दोनशे सात, म्हणजे जिथं आपण अपेक्षित धरतो पन्नास पंचावन्न आपली जी सिस्टीम आहे, आता तिथं बघा एकाच वेळेस एवढं पाऊस म्हणजे एक प्रकारा, प्रकारचं एक क्लाउड बस्टिंग ढगफुटीसारखं झालं ना, एकदम धबधब पाऊस पडला. आणि त्यामुळे तरी सुद्धा आपली जी यंत्रणा आहे बीएमसीची, ती सकाळी पाणी भरले नक्की, आता एकदम अचानक पाऊस आल्यामुळे, परंतु आता बघतोय आपण की सगळीकडे तिथून सगळीकडचं सगळं दिसतंय की आता ता-, तिथं पाणी नाहीये आणि वाहतूक बरोबर सुरळीत सुरू आहे. रेल्वे देखील धीम्या ग-, म्हणजे थोडा मध्ये हार्बरची थोडीशी थोडी दहा पंधरा दहा मिनिटाचं बंद होती, पण ताबडतोब ते ड्रेन आउट झालं म्हणजे बंदर जवळ. पण आता मला वाटतं या ठिकाणी नालेसफाई देखील सुरूच आहे, ते आता कंप्लीट होईलच. आणि एकंदरीत पावसानेच थोडं लवकर आगमन केल्यामुळे धावपळ झालेली आहे, ही तर वस्तुस्थिती आहे.